श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या मंगळवार 25 जून आणि मंगळवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आणि जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते तेव्हा तिला आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हणत असतो. नेहमी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीपेक्षा अंगारकी संकष्टी चतुर्थीला जास्त महत्त्व हे दिलं गेलं आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही जास्त महत्त्वाची मानली जाते आणि अंगारकी संकष्टी चतुर्थीला व्रत केल्याने वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ हे आपल्याला मिळत असतं आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपामध्ये असतात. श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक मानलं आहे आणि म्हणूनच अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची विशेष पूजा अर्चा तर आपल्याला करायचीच आहे, पण त्यासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं तत्व हे पृथ्वीतलावर खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतं आणि म्हणूनच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर त्याचे आपल्याला अनंत पटीने फळ हे मिळत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच 21 तांदळांचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे की जो उद्या आपल्याला अंगारकी चतुर्थीला करायचा आहे आणि हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश हे नक्कीच मिळेल. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहील. तुमच्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि तुमच्या मनातली कोणतीही इच्छा ही नक्की पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदेल. तुमच्या घराची भरभराट होईल. चला तर मग हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दल आता आपण संपूर्ण माहितीही जाणून घेऊया आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या उपायाची संपूर्ण माहितीही नक्की मिळेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपली स्नान इत्यादी कर्म हे आटपायचे आहे आणि त्यानंतर आपली नेहमीची देवपूजा करायची आहे आणि तसंच गणपती बाप्पांचा गणपती अथर्वशीर्ष म्हणत पंचामृताने, दुधाने किंवा पाण्याने अभिषेक हा करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक केल्यानंतर त्यांच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि ती पुन्हा एका पाटावर लाल कापड अंथरून आपल्याला त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीही विराजित करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना धूप दीप हा अर्पण करायचा आहे. तसंच गणपती बाप्पांना जानवंसुद्धा आपल्याला हे आवर्जून उद्या अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आवडती वस्तू ते म्हणजेच लाल फुल आणि 21 दुर्वांची जोडी ही सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना आवर्जून उद्या अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा किंवा खडीसाखरेचा किंवा मोतीचुराचा लाडू, तुम्हाला यापैकी ज्या पदार्थाचा नैवेद्य सकाळी दाखवणं शक्य असेल त्या पदार्थाचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना सकाळी दाखवायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतात.
पण हा उपाय करताना जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी करत असाल तर गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्यासोबतच गणपती बाप्पांना त्यांच्या आवडत्या पदार्थाचा म्हणजेच मोदकाचा नैवेद्य हा जरूर दाखवायचा आहे. आणि त्यानंतर हा उपाय करण्यासाठी आपल्याला 21 अखंड तांदूळ हे घ्यायचे आहेत. 21 अखंड अक्षदा या आपल्याला घ्यायच्या आहेत. हे 21 तांदूळ कुठेही तुटलेले नसतील याची आपल्याला खात्री करायची आहे. या उपायासाठी जर आपण 21 अखंड तांदूळ घेतले तर या उपायाने जे काही आपल्याला फळ मिळणार आहे ते सुद्धा अखंडच मिळेल. म्हणूनच आपल्याला 21 अखंड तांदूळ हे घ्यायचे आहेत. हे 21 तांदूळ घेतल्यानंतर त्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू हे टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आणि हे 21 तांदूळ आपल्याला लाल आणि पिवळ्या कलरचे करायचे आहेत. हा उपाय करताना आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक आसन टाकून बसायचं आहे आणि गणपती बाप्पांसमोर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर हे जे 21 तांदूळ आपण घेतले आहे ते आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताची मूठ ही आपल्याला बंद करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मनामध्ये जी कोणतीही इच्छा असेल ती गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. आपल्या मनातली इच्छा ही पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे. हे अथर्वशीर्ष तुम्ही 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा सुद्धा पठण करू शकतात. आणि जर तुम्हाला शक्य असेलच तर तुम्ही हे गणपती अथर्वशीर्ष 21 वेळा सुद्धा पठण करू शकतात. 3, 5, 11 किंवा 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणताना आपल्याला गणपती अथर्वशीर्षाची फलश्रुती ही फक्त शेवटच्या आवर्तनालाच पठण करायची आहे. आणि जर वेळेअभावी तुम्हाला शक्य नसेलच तर तुम्ही 3 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि तसंच त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं संकटनाशन स्तोत्र सुद्धा पठण करायचं आहे. संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण केल्याने आपल्यावर अकस्मात जी काही संकटं येत असतात ती गणपती बाप्पांच्या कृपेने दूर होतात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. ही सगळी सेवा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या हातामध्ये जे काही 21 तांदूळ हे घेतले होते ते आपल्याला एका वाटीमध्ये टाकायचे आहे आणि वाटीमध्ये टाकलेल्या तांदळांमधून एक तांदळाचा दाणा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत तो तांदूळाचा दाणा आपल्याला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे. आणि हा तांदूळाचा दाणा जेव्हा आपण गणपती बाप्पांसमोर अर्पण करू तेव्हा आपल्याला आपल्या मनामध्ये पुन्हा आपली जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आणि पुन्हा दुसरा तांदूळाचा दाणा उचलून पुन्हा आपल्याला ओम गं गणपतये नमः असं म्हणून आपली इच्छा ही आपल्या मनामध्ये व्यक्त करून तो दाणा पुन्हा आपल्याला गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचा आहे. असं करत करत आपल्याला 21ही तांदळाचे दाणे हे गणपती बाप्पांना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपली इच्छा ही मनामध्ये व्यक्त करत गणपती बाप्पांना हे 21 तांदळाचे दाणे आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि हे अर्पण केलेले तांदूळ आपल्याला गणपती बाप्पांसमोर तसेच दिवसभर राहू द्यायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी बुधवारी हे तांदूळ आपल्याला एका कागदाच्या पुडीमध्ये बांधायचे आहेत.
आणि ही तांदळाची पुडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा ही तांदळाची पुडी तुम्ही तुमच्यासोबत नेहमी कायम ठेवू शकता. हे तांदूळ तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने तुमची तिजोरी ही कायम भरलेली राहील. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर राहील आणि तसंच गणपती बाप्पांचा सुद्धा आशीर्वाद त्या तांदळामध्ये उतरल्याने गणपती बाप्पांची सुद्धा कृपादृष्टी तुमच्यावर राहील. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हे नांदेल. उत्तम आयुरारोग्य तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला प्राप्त होईल. हे तांदूळ तिजोरीमध्ये ठेवल्याने तुमच्या घराकडे लक्ष्मी माता ही खेचली जाईल, आकर्षित होईल, तुमच्या घराची भरभराट होईल. आणि जर तुमचा कुठला एखादा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा त्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ही तांदळाची पुडी ठेवू शकता. असं केल्याने तुमच्या व्यवसायाची सुद्धा भरभराट होईल. ही पुडी आपल्या घरामध्ये ठेवल्याने किंवा नेहमी आपल्यासोबत ठेवल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या मनामधली कुठलीही कठीणातली कठीण इच्छा ही नक्की पूर्ण होईल. फक्त हा उपाय करताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, भक्तीने आणि विश्वासाने करायचा आहे आणि त्यासोबतच आपले कष्ट सुद्धा, आपली मेहनत सुद्धा आपल्याला करायची आहे. आणि हा उपाय करताना तुम्ही अंगारकीचा उपवास करत असाल तर अतिशय उत्तम, पण जर काही कारणास्तव तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, तसंच जर तुमची प्रकृती ही ठीक नसेल तर तुम्ही उपवास न करता सुद्धा हा उपाय करू शकतात. उपवास करणं जर तुम्हाला झेपत नसेल तर तुम्ही नुसता उपाय सुद्धा करू शकतात. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा अत्यंत प्रभावशाली उपाय अंगारकी चतुर्थीला नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.